ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला आता सुरुवात झाली आहे. मिरवणुकीच्या सुरुवातीलाच अगदी चौघडा आहे. पुण्यातील प्रसिद्ध प्रभात ब्रँड आणि त्यामागे चांदीच्या रथामध्ये बाप्पाची विराजमान झालेली मूर्ती आहे. लक्ष्मी रोड मार्गे पुढे अलका चौकातनं पांचाळेश्वर विसर्जन घाटावर या मिरवणुकीची सांगता होणार आहे. मिरवणुकीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पुण्याचं ग्रामदैवत असलेला मानाचा पहिला कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जो नगारखाना आहे, जो अ, मिरवणुकीच्या सुरुवातीला असतो तो नगारखाना आहे या अ, विसर्जन मार्गावरती अ, मार्गस्थ होतं. त्याच्या मागेच अ, प्रभात बँड जे वर्षानुवर्षे आपली कला या अ, मानाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सादर करत असतं ते आहे. आणि त्याच्या पलीकडेच बरोबर अ, चांदीच्या र- पालखीमध्ये श्रींची अ, जी मूर्ती आहे ती विराजमान करण्यात आली आहे. लक्ष्मी रोडपासून या मिरवणुकीला सुरुवात झाली आणि दुपारी चारच्या दरम्यान या मिरवणुकीची जी सांगता आहे ती पांचाळेश्वर या ठिकाणी होणार आहे. पारंपरिक जे खेळ असतात ते या मिरवणुकीचं आकर्षण असतात. पारंपरिक पद्धतीचे पूर्ण वाद्य असतात, ढोलताशा असतील, बँड पथक असतील, या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभागी होत असतात. खरं तर पुणेकर मोठ्या प्रमाणावरती या मिरवणुका पाहण्यासाठी या ठिकाणी जमा होताना दिसत आहे आणि थोड्याच वेळामध्ये ही पाल जी विसर्जन मिरवणूक आहे ती विसर्जन घाटाच्या दिशेने मार्गस्थ होताना दिसत आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.